शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जून ते ऑक्टोबर 2024 या महिन्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्तांकडून निधी मागणीचे प्रस्ताव राज्य सरकारला प्राप्त झाले. त्यानुसार आपत्ती बाधित शेतकऱ्यांना 1 जानेवारी 2024च्या शासन निर्णयानुसार सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत देण्याचा उल्लेख शासन निर्णयात करण्यात आला असून तसंच डीबीटीच्या म्हणजेच थेट लाभ हस्तांतरण पोर्टलमधून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. यात 22 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि लातूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर पुणे विभागातील सातारा, सोलापूर आणि सांगली तसंच नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्याचा समावेश आहे. नागपूर विभागातील वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ही मदत मंजूर करण्यात आलेली आहे. आता मदत नेमकी किती आली आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहूया. तर छत्रपती संभाजीनगर विभागासाठी 2738 कोटी 62 लाख रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. तर नागपूर विभागासाठी 111 कोटी 41 लाख रुपये, तर नाशिक विभागासाठी 8 कोटी 94 लाख रुपये आणि पुणे विभागासाठी 61 कोटी 60 लाख रुपये निधी वाटपास मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्यातील एकूण बाधित क्षेत्र 2,24,620 हेक्टर इतकं आहे. तर बाधित शेतकऱ्यांची संख्या 26,48,247 इतकी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कमेंट करा.